हा, तर नमस्कार मित्रांनो, मी manu Padekar स्वागत करतो आपलं Manu diary यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत पप्पू दादा गुंजाळ आयोजित बैलगाडी स्पर्धा बघायला चिखली येथे. आणि आजच्या आपले जे स्पॉन्सर आहेत ते म्हणजे पी एस स्पोर्ट वावे, अलिबागमधील स्पोर्ट ॲक्सेसरीज मिळण्याचे एक उत्तम ठिकाण. जर आपल्यालासुद्धा स्पोर्टमध्ये काही रिक्वायरमेंट असेल तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा आणि आपली ऑर्डर बुक करा. किंवा तुम्हाला जर कस्टमाइज टी शर्ट वगैरे बनवायचे असतील, टीमचे किट, बैलगाडी शर्यतीचे टी शर्ट किंवा पदयात्रेचे टी शर्ट, असे कस्टमाइज टी शर्टसुद्धा योग्य त्या दरात ब बनवून मिळतील. तर काही रिक्वायरमेंट असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. Thank you. तर फायनली आपण चिखली बंद चिक चिखली बंदरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आपण कसे पोहोचलो ते थोडा वेळ बघा. हे इथून जायला फाटी आता.
या तारात जाईल तारात.
थांब थांब थांब, ते इथं चर आहे रे,
चल तू पुढं.
हा गलत रस्ता भेटला आपल्याला.
काय माहिती आता कुठला.
हो, तर बघितलाच मित्रांनो, अशा प्रकारे खडतर प्रवास करून आपण फायनली चिखली बंदरामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि इकडे पब्लिक बघा किती आले.
स्पर्धा होती, त्यामध्ये प्रथम क्रमांक.
मित्रांनो, आजच्या मैदानाला बघा इंदापूर एक्सप्रेस टोक्या आणि चिनू आलेला आहे प्रथमेश शेलके यांचा. कुठे आहे शेट? फायनलला आहे, सेमीला आहे गाडी. इंदापूर एक्सप्रेस टोक्या आणि चिनू. All the best. तर मित्रांनो, तिसऱ्या गटामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. नाव काय? गाव भाकरवड. भाकरवडची गाडी आहे. तिसऱ्या क्रमांक, पहिली शर्यत होती यांची आज या वर्षातली आणि पहिली शर्यतीत गुलाल भेटला. अभिनंदन तुझं. नाव काय याचं? पांडू आणि तो पांडू आणि टीकाचा. अभिनंदन.
त्यांना दोन शब्द बोलायला सांगा.
बोलणार का?
मुलाखत घ्या, मुलाखत घ्या थोडी त्यांची.
हा ड्रायव्हर होता, ड्रायव्हर तूच बसलेला का? तर दोन शब्द सांग बैलांबद्दल, कसे चालले आज?
आज आम्ही तो नवीन आला मामाकडनं, आमच्या घरचा.
हा, आणि दोघांच्या पहिलीच या वर्षाची पहिलीच शर्यत.
पहिली शर्यत.
अच्छा, म्हणजे गुलालाने सुरुवात झाली. आणि बंदर कसं होतं? चांगलं आहे.
काय बोलते खाण्यापासून बोलायला सांगा.
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. नक्की आज काय सांगाल, आपला गेल्या वर्षीपासून पहिला नंबर भेटत नव्हता, आज पहिला भेटलाय.
आज पहिला भेटला तर ह्या वर्षाची सुरुवात आहे.
ते चांगली झालेली आहे. पहिला अं, आपला कुठे पहिली शर्यत माजण्याला जी शर्यत झाली त्याच्यामध्ये थोड्याशा आम्हाला अडचणी आल्या, त्याच्यामुळे तिसरा नंबर मिळाला.
माझ नाही माझ नाही
ऐकलं आणि आज
नाही पण आपला जो एक नंबरचा सुखा होता, कारण दुसरा तिसरा आपला काही येत होता पण पहिला येत नव्हता.
हो, येत होता पण पहिला आणि गेल्या वर्षी ह्याच इथे अ, एक नंबर घेतलेला आहे.
तर आज आणि ड्रायव्हर काय बोला, हा आपल्यासोबत ड्रायव्हर आज बोलायला लागेल. काय सांगशील, आपल्याला पहिला नंबर भेटत नव्हता, आज पहिला, हा काय सांगशील?
आज चांगली वेळ धावली. पहिला स्टंट केला, पहिला पहिलाच धावले.
चांगले
आणि पुढे पण आपण एक नंबरातच राहू. आणि तिकडे मालक आहेत पप्पू दादा, अरे बोलव ना त्याला. प्रथम क्रमांकाचे मानकरी पप्पू दादा गुंजाल, सोन्या आणि भुजार बंड्या, सोन्या आणि भुजार बंड्या. ए दादा, ए बोलव. पहिला क्रमांक आले पप्पू दादा गुंजाल, अभिनंदन दादा. आणि कोणत्याच व्हिडिओमध्ये हा कधी बोला, आज दोन शब्द बोलायला लागतील, काय बोलशील?
आज पहिली गाडी बसली, मला खूप खूप आनंद झाला.
हा,
माझ्या पण गाडी पहिली बसली असते, पण काय काय
कारण आपल्याला दुसरा आपण गुलालात होतो फायनल मध्ये, फक्त पहिला भेटत नव्हता, काय म्हणशील?
आपण पूर्ण कमी पडायचो.
आणि आज सगळं भरून काढलं. आणि ते ड्रायव्हर बद्दल काय सांगशील तुझ्या?
ड्रायव्हरची भूमिका, ड्रायव्हर भूमिका ती सांगतो.
हा मित्रांनो, पप्पूदाचे दोन्ही गा हा तर दोन्ही ड्रायव्हर म्हणजे गाडीवर आपल्या सोबत आहेत. काका काय सांगाल?
गेल्या वर्षी इथेच एक नंबर गाडी आली तीन मिनिटं नऊ सेकंदात, तेव्हा मी ड्रायव्हर होतो. आजच्या याला लवेश ड्रायव्हर आहेत, ऐकलं, त्यांनी पण गाडी उत्तम प्रकारे हाकलली.
हा
ऐकलं, त्यामुळे हा हा
चांगलं चांगले
लवेश काय सांगशील?
त्याला आज चांगली गाडी धावली.
तेच तेच बोलू नको, दुसरं काहीतरी बोल.
दुसरा काहीतरी बा
आणि लवेशचं लग्न ठरलंय, त्या कॉंग्रॅच्युलेशन लग्नाला पण या लवेशचे. आणि काका तुमचं वय किती आहे? वय चौसष्ट वर्ष वय आहे, चौसष्ट वर्ष वय आहे काकांचं. आणि जवळजवळ पन्नास वर्ष गाडी हाकलतात आणि अजून सुद्धा तब्येत एकदम मजबूत आहे.
हो, व्यवस्थित आहे.
अभिनंदन काका.
परमेश्वराने आपल्याला हातपाय चांगले ठेवले बस.
बैलगाडी प्रेमीविषयी काय वाटतंय?
या चिखलीच्या भाटाचं स्वप्न होतं, आज पप्पू गुंजालनी ते स्वप्न पुरं केले आणि असंच सगळीकडे पुरं करणार असा आमचा सगळ्यांचा
हा हा प्रथम तुम्हाला हा भाट कसा वाटला?
प्रथमच एक नंबर चांगला,
हा चांगला भाट आहे. भाटात या काय त्रास आहे तुम्हाला? भाट कसा वाटला? काय अडचण आहे, आडी आहे?
एक नंबर, अडचण बिडचण काय नाही, पद्धतशीर आहे.
हा बस. हा
बंट्या बोल रे, थांबू नको, बोल.
नमस्कार कर पाहिजे.
शर्यतीची आवड ही आता नाही, ही पहिल्यापासून, लहानपणापासून.
हा हा
हा
आमचा आजोबाचा जोडी होत्या, त्या पण पहिले आहे ना आम्ही जोडी पण हाकलाचो आणि त्यांना आहे ना भात पण आहे ना त्याच्यावर टाकायचो, म्हणजे त्या हात गाडीवर.
हा हा
म्हणजे ह्याच्या अगोदर कुठे कुठे तुम्ही हाकलायचे?
हे आपले रस्ते पहिले रस्त्यावर शर्यती व्हायच्या
हा हो हो
रोडला रोडला व्हायचा
कुठे कुठे नाव घ्या, गावाचे कोण नाव घ्या.
रोडवर, पेडांबा, हशिवरा आणि आपला हा आपला
हा
त्याचा.
जलपडा,
हा
परूरपाडा रे.
हा तोच तो रस्ता तो एम I D C,
हा बरोबर.
हा
त्या रस्त्याला जास्तीत आज माझी गाडी बसली फायनलला.
तुम्हाला जास्तीत जास्त कुठला भाट आवडला मला सांगा भाट? हा हा
हाच मला.
तुम्हाला पार्किंगचा
काँग्रेस तुम्हाला पुढच्या वेळेस
ना
पार्किंगचा तुम्हाला रस्ता ऐका माझा, पार्किंगचा रस्ता तुम्हाला कसा वाटला आता हा रस्ता इथला
हे बघा,
नाद एकच, नाद एकच.
चिखलीचा भाट आयोजन आयोजन कसा होता इथला?
आयोजन कसं आहे सांगा.
मी बोलू का?
बोला बोला बोला.
चिखलीचं आयोजन कसा होता? हा बोला.
मी या एरियात वावरतो, पण इथे पहिले मला वाटायचं का क्रिकेटचा ग्राउंड आहे असं वाटायचं.
हा नाही नाही
एक मिनिट मला ऐकाल का?
बरोबर बरोबर बरोबर.
पण मला समजलं इथे आहे ना शर्यती आहेत आणि माझी गाडी लागली ना दादाची, एवढा अभिमान वाटलाय ना मला.
हम्म हा बैलगाडा.
शर्यत.
तर मित्रांनो फायनल मध्ये फायनल मध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे अं, देश अनिकेत देशमुख पिंगळसे, अभिनंदन. तर काय सांगशील, पहिली शर्यत आणि गुलालाने सुरुवात झाली?
आनंद तर भरपूरच होतोय. पहिला पहिली शर्यत आणि पहिला दुसरा नंबर भेटतो. गुलालात राहणं महत्वाचं आहे, बाकी नंबर काही येत त्रास जात असतात.
हां, तर एक नंबरसाठी कुठे कमी पडला असं काय बोलू शकता का?
एक नंबरसाठी कमी नाही, सगळ्याच गाड्या टॉपला धावतात, त्यामुळं हा खेळ आहे. खेळात अपेक्षेप्रमाणे गाडी धावली,
अपेक्षेप्रमाणे गाडी धावली म्हणावी. तर शिवायाचा परफॉर्मन्स कसा होता आज?
मस्त होता, एकदम मस्त.
का नवीन खरेदी केलेली आहे? आणि त्याचा सुमित कुठे गेला?
मी आहे ना.
तर दादा तू काय सांगशील, कशी धावली?
काय ना, आनंद आहे आज पहिला गुलाल आहे पहिल्या वर्षाचा.
सुरुवात चांगली झाली, अभिनंदन.
सुरुवात चांगली आहे बैलांची आणि सहकार्य चांगलं आहे आमच्या नवीन मंडळीचा आता.
बोला नाद एकच. चल तर मित्रांनो आजच्या फायनलच्या गटामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे अं, प्रसन्न सुर्वे कातलपाडा, दादा अभिनंदन. काय सांगशील, पहिलीच शर्यत भाटाची आणि गुलाल मिळाला,
नाही बैलगाडा आता सध्या आमची काय झालं आहे, आता सुरुवात आहे, बरोबर आहे. त्या हिशोबाने बैल तीन नंबरला बरोबर धावले आमचे, तर अजून टाइम आहे.
म्हणजे अपेक्षेप्रमाणे गाडी धावली.
हो हो हो
तर इथे ड्रायव्हर, ड्रायव्हर दादा नाव काय? हो दादा नाव काय? सुशांत झाले ड्रायव्हर होते. काय बोलता, कसे धावले बैल? पहिलीच शर्यत अपेक्षेप्रमाणे धावले. तर बैलांची नावं काय द्या? बंटी आणि बावऱ्या.
बंटी आणि बावऱ्या. बंटी आणि बावऱ्या.
तर दादा अभिनंदन पुन्हा एकदा.
धन्यवाद.
आणि आपण काय सांगाल बैलांबद्दल?
मी सांभाळतो यांना.
हां,
हा पण एक नंबर बैल आहे.
अपेक्षेप्रमाणे
हा का कायम राहणार आणि गेल्या वर्षी पण कायम मारला भाटाला माती बंदर.
शंभर टक्के.
अभिनंदन.
भाटाच्या भाषाई.
सेमीफायनलमध्ये पहिली आलेली गाडी आहे. अं, नाव काय?
केनी, राजाभाई केनी,
नाव राजाबाई केनी यांची गाडी आहे. अभिनंदन. गा आणि हे नाव काय बैलांचे?
हौशा निवे मोरा,
हौशा आणि मोरा. पहिलीच शर्यत होती.
पहिलीच शर्यत.
हा, गेल्या वर्षी सुद्धा हाकलली नव्हती काय?
गेल्या वर्षी फायनलला सोडलेली, पण यंदा पहिलीच सेमीला सोडली, पहिली आली.
हां, आणि सुरुवात गुलालाने झाली. अभिनंदन, अभिनंदन. आणि ड्रायव्हर कोण होते? हे ड्रायव्हर होते बघा, हे ड्रायव्हर होते,
थांब थांब थांब, शेट या या लवकर.
ड्रायव्हर ड्रायव्हर होते.
नाही बघा मालक, मालक इकडे या.
दोन मिनटं, दोन मिनटं, दोन मिनटं,
मालक आमची पोर कुठं आहे? हा हे बघा मालक गाडीचे.
दोन मिनटं. ड्राय अभिनंदन बाबा.
हा घ्या. आत
आणि हे ड्रायव्हर ते नाव काय आपलं?
जितेश ठाकूर.
हा, कसे पळाले बैल आज आणि कितवा टर्न केला?
खूप सुंदर. पहिलाच हा
पहिला टर्न करून पहिलेच राहिलेत, म्हणजे कोणाला चान्सच दिला नाही.
नाही नाही.
अभिनंदन.
तर मित्रांनो, संदीप पाटील ढवर यांची गाडी सेमीफायनलमध्ये दुसरी आलेली आहे. प्रथमतः अभिनंदन दादा, सुरुवात केली आणि गुलालाने सुरुवात झाली, कसं वाटते सांग? खरं तर आमची गाडी फायनलची होती, पण काही कारणास्तव मिनटं दिली नाही, त्याच्यामुळे आज सेमीफायनल हाकलावी लागली. पण हरकत नाही, गुलालाने सुरुवात झाली. बैल पण नवीन आहे आमचा इकडचा. नाव काय आहे? सोन्या आणि गुलब्या. आणि ड्रायव्हर आज होता प्रितेश. प्रितेशच ड्रायव्हर असतो. काय सांगशील नवीन बैलाबद्दल?
बैल चांगला, पहिली शर्यत होती.
फायनल जाऊ आपण यंदा. अभिनंदन आणि शुभेच्छा शर्यतीसाठी पुढीलचे. तर मित्रांनो, सखाराम थले पुतुबाई, सखाराम थलेच नाव होतं ना, परशुराम सखाराम थले पुतुबाईचा पाडा आज सुद्धा सेमीफायनलमध्ये तिसरी आलेले आहेत. दादा अभिनंदन. लगातार दुसरा नंबर आहे सेमीफायनलचा. त्या पण सेमीफायनलच ना, सेमीमध्ये दुसरी आली आणि आज तिसरी आली. अभिनंदन. आणि बैलांची नावं काय आहेत? कोस टोक्या आणि मोरा, तर मुंडा, सॉरी मुंडा. काय सांगशील आज कसे धावले बैल? येईल आपली पहिली पहिली सुद्धा येईल. तर अभिनंदन तुला दादा, अभिनंदन. मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये पहिली आलेली गाडी आहे. निखिल अभिनंदन. नाव काय होतं?
पिलनकर बंधू चौल.
पिलनकर बंधू चौल यांची गाडी माजणे इथे सुद्धा एका चाकावर दुसरी आलेली ना. तर कोण आहे मालक?
मालक हेच आहे ते बघ.
तर काका काय सांगाल, दोन नंबर लगातार भेटलेले आहेत क्वार्टरचे.
तिकडे दुसरी आली म्हणजे चाक म्हणलं होतं गाडीचं, म्हणून गाडी दुसरी आली, नाही तर पहिली झाली असती.
चाक मोडलेलं होतं मी बघायला, व्हिडिओ पण केलेली. हां, तर काय
हा
म्हणजे जोड कधी केला? यंदाच केला जोड?
हा, यंदा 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 ह्या वर्षी पहिलंच पहिलंच वर्ष केलं.
तर अभिनंदन. आणि आजचा ड्रायव्हर होता जितू दादा, एक नामांकित गाडीवान. काय सांगशील तू बैलांबद्दल, कारण तुला तर जाम अनुभव आहे बैलांचा.
नाही, सांग सांग. बैल दोन्ही चांगले आहेत आणि जितू ड्रायव्हर पण ए वन आहे.
दोन शब्द. हा नाही, ते तर सगळ्यांनाच माहिती आहे, ए वन ड्रायव्हर आहे.
जितू सारखा ड्रायव्हर म्हणजे माझ्या माहितीत तो चांगला ड्रायव्हर आहे, उत्कृष्ट गाडी हाकलतो.
तर काय अपेक्षा आहे बैलांकडून तू सांगू शकतो? दोघे जण पण नाम तुम्हाला खूप अनुभव आहे.
अपेक्षा अशी आहे जितू त्या जोडीला फायनल पर्यंत पोहोचवल.
नक्कीच. आणि आपण फायनलची पण मुलाखत घेऊ.
हा सध्या माल
दे दे ना, माझ्या इथं बक्षीस पिलणकर, रामू पिलणकर, रामू पिलणकर.
तर तुमचं नाव काय? रामू पिलनकर यांच्याकडून जितूदासाठी पा पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. अभिनंदन. मित्रांनो, बाराव्या गटामध्ये तिसरी आली का? तिसरी आली. नाव काय होतं?
प्रीता प्रेम पाटील.
गाव कुरुल. दोन्ही कुरुलच्या गाड्या आणि सेम गाडीवर ड्रायव्हर पिंट्याच होता. तर तू परत या बैलांबद्दल काय नवीन जोड घेतलाय ना?
हा, नवीन जोड पहिल्यांदा आजच पहिले काढली बाहेर, चांगली धावली.
कारण या बैल पळालेले आहेत, महानमधून घेतले, महानवरून घेतला ना? अभिनंदन. मालक कोण तुम्ही का?
हा, हे हे मालक, हे मालक, हे मालक.
अभिनंदन.
न- नमस्कार.
<laughs> अभिनंदन. तुम्ही कधीपासून बैलगाडी शर्यतीमध्ये आहात?
मी नाही, पण माझा मुलगा हौशी आहे, त्याच्यापासून मी पण येतो.
हां, अच्छा.
अभिनंदन.
अभिनंदन.
कामावरून आलास की काय डायरेक्ट?
थंडा घ्या, गाडी पहिले आल्याबद्दल थंडा घ्या.
तर मित्रांनो, गाडी आली किती वेळ गटात?
सात प्री क्वार्टरला पहिली आलेली आहे.
प्री क्वार्टरला पहिली आलेली गाडी. पिंटे आहे ड्रायव्हर. पुढं पुढची मुलाखत घेऊ आपण, थांबा. प्री क्वार्टर मध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव कोणाचं होतं? अक्षय पाटील कुरुल यांची गाडी आलेली आहे पहिली आणि ड्रायव्हर होता पिंट्या. पिंट्या दोन तीन शर्यतीने आपल्याला दिसला नाही तर वाटलं की बैलगाडी शर्यती सोडल्या काय, पण असं होणार नाही, तर छंद काय त्याचा सुटणार नाही. काय सांगशील पिंट्या, कसे धावले बैल?
गाडी एक नंबर धावली, पहिल्यांदाच काढली, पण चांगली मस्त धावली.
हा, जोड कधी केला?
झाले दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाली. आणि हा बैल जाम जुना आहे ना? नंदू खूप जुना आहे. तुम्ही काय सांगाल बैलांबद्दल?
बैल काय नाही, चांगला धावते तो पण बैल चांगला धावला.
हा, नंदू आणि हरण्या ना बैलगाडीचे मालक, अभिनंदन.
नमस्कार, धन्यवाद, अभिनंदन.
कसं हा या बैलाचे मालक का?
हा बैल छान आहे, पण त्याच्या गाल्यात बैल व्यवस्थित मिळत नाही त्या तरी पण हा हा पण चांगला आहे.
कसं वाटतंय मग बैल आज? नाही, तो बैल पण चांगला आहे. हा
हा ते हा बैल घेतला म्हणून फायनल बसले.
ओके, तर अभिनंदन पुन्हा एकदा.
अभिनंदन.
मित्रांनो, सोळाव्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी, नाव काय होतं?
राजा पवार. गाडीचं नाव राजा पवार.
राजा पवार यांची गाडी दुसरी आलेली आहे.
दुसरी आलेली आहे.
तर अजिंक्य आपला मित्र भेटला, काय सांगशील बैलांबद्दल?
बैलांबद्दल तर स्पर्धेचं नियोजन खूप छान आहे. बैल आमचा नवीन, म्हणजे ह्या बैल दुसरी शर्यत आहे. दुसरी शर्यत असून आज याचा लगातार दुसऱ्या दुसरा नंबर आलेला आहे.
माजण्यामध्ये पण बसली का?
महाजण्यामध्ये गाडी फरकात पहिल्या नंबरला बसली.
अच्छा, माजण्यामध्ये पण आली म्हणजे आता तुम्हाला हॅट हां म्हणजे तुम्हाला हॅट्रिकला चान्स आहे.
हा, महाजण्यामध्ये चौदा गटात पहिली आली, इथे सोळा गटात आता दुसरी आलेली आहे. हॅट्रिकला चान्स आहे.
बैलांची नावं सांग.
बैलाचं नाव हा हा महाराज आणि हा सर्जा.
हां, महाराज आणि सर्जा. तर अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
पंधराव्या गटामध्ये पहिली आलेली गाडी, नाव काय आता?
रोहिदास लक्ष्मण पाटील, नवेदर बेली.
नवेदर बेली. आणि हे आहेत बेली भाटाचे आयोजक. तर ह्याच्यातच सांग की बेली भाटात तारीख कधी लागणार आहे?
तारीख संध्याकाळी मीटिंग झाल्यावर आहे.
म्हणजे लवकरच लागेल.
लवकर.
तर प्रथम त्याचं अभिनंदन, पहिलाच गुलाल आहे वर्षातला.
अभिनंदन.
बैलांची नावं काय आहेत?
बाल्या आणि पिंट्या.
बाल्या आणि पेंट्या. अभिनंदन. तर मित्रांनो, तेराव्या गटामध्ये दुसरी गाडी आलेली आहे आणि नाव सांगायची गरज नाही, याला बघूनच ओळखा झाले, अंडीवाला नावाने प्रसिद्ध असलेला. तर अभिनंदन दादा.
धन्यवाद.
तर बऱ्याच वर्षांनी गुलाला तर आलेली आहे आपली गाडी आणि अपेक्षा करतो की आ- कायम गुलालात राहावी. काय सांगशील?
धन्यवाद. हो, बघू, सर्वांचा आशीर्वाद असतील तर असं पुढे होणार.
कारण आपण गेल्या वर्षी ट्राय केलेली पण
जरा नाराज झालो यावर्षी, या दुसरा गुलाल आहे, बघू.
हां हां आणि गाडीवान काय बोलतील आपले फायनलचे गाडीवान आहेत चंदू दादा, काय सांगशील?
आणि तुला पण बरेच म्हणजे गुलाल भेटायला लागलेत आता, तर असाच गुलालात राहा. आणि काय सांगेल, बैलांची नावं काय आहेत? पवन आणि पाखऱ्या. आणि हा एक बैलांचा अंश आहे. काय बोलशील तू बैलांबद्दल? आणि असाच गुलालात राहा आणि आम्हाला मुलाखत देत राहा. Okay, congratulation. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीसमध्ये कार्यरत असलेले आपले मित्र जयेश पाटील यांची गाडी चौथ्या ग्र गटामध्ये दुसरी आलेली आहे. तर आज ते ड्युटीनिमित्त ड्युटी कारणामुळे अवेलेबल नाही तिथे बोलायला काही. तर ड्रायव्हर आहे त्यांचा पंकज. तर अभिनंदन प्रथमतः तुझं.
धन्यवाद.
आणि त्यांचे परम मित्र आलेले आहेत प्रणय सोपेकर आणि निमिष. तर अभिनंदन तुमचं पण. आणि एकदा सांगा कसं वाटतंय, पहिलाच गुलाल असेल ना वर्षातला?
दुसरा दुसरी शर्यत, दुसरा गुलाल,
बेलोजित पण आहे. ओके, दुसरी शर्यत दुसरा गुलाल मिळाला आहे, महाजण्यामध्ये पण तिसरा बसलेला.
तिसरा बसला.
तर काय सांगशील बैलांबद्दल?
बैलांबद्दल बोलायचं तेवढं कमी. बैल आज अपेक्षापेक्षा खूप धावलेले आहेत.
आणि गाड्या आपण मजबूत होत्या का?
गाड्या मजबूत होत्या.
आणि कितवा टर्न केलास?
टर्न चौथा केला.
चौथा टर्न करून आपण दुसरा आलेला. तर अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सगळ्यांना. बोला nad एकच.
बैलगाडा शर्यत.
तर पाचव्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव काय?
स्वराज उमेश शिंदे.
उसर, आपली गावातली गाडी आहे. पहिलीच पहिलाच गुलाल आहे वर्षातला.
पहिलाच वर्षातला.
मस्त बैल आहेत बघा छोटे छोटे. पाचव्या गटामध्ये जामच वरती टाकलेलं, तुला कसं वाटतंय मग?
काय नाही, आपल्या बैलांची धमक होती.
हां, आणि प या वर्षी सुरुवात केली का गेल्या वर्षी पण आकारलेली आहे?
गेल्या वर्षी होती, दोन तीन ठिकाणी हारे गुलाल घेतल्या दोन तीन ठिकाणी.
हां,
ह्या वर्षीचा पहिलाच आहे.
अच्छा. नावं काय आहेत बैलांची?
ह्याचा भैरव, त्याचा तेजा.
भैरव आणि तेजा. आणि तू आवाजला पण नेली असशील ना?
हो, आवाजला यात्रेला होती.
तू सगळी हाऊस करून घ्या बैलांची. शाबास, कॉंग्रॅच्युलेशन. आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुला.
ही आपली मंडळी.
मंडळी आता दिसतच राहील, कायम गुलालात आहेत.
चला.
मित्रांनो, अकराव्या गटामध्ये दुसरी गाडी आलेली आहे. नाव तेच होतं अनुज पाटील.
हो हो
आणि अनुज पाटील यांनी मागच्या शर्यतीमध्ये फायनलसुद्धा मारलेली, तेव्हा जोड जोड दुसरा होता आणि आता जोड दुसरा. आणि ह्या जोडाने सुद्धा काशी तेथे पहिले आलेली ना, त्यांची पहिली शर्यत आणि पहिला नंबर घेतलेला.
हो.
कसं वाटतंय सांग बैलांबद्दल आता?
नाही, बैल तो अनुभवी होता भाटाला, हा नवीन होता.
अच्छा, आणि काय वाटतंय अजून किती वरती जाईल गाडी आपली या वर्षात?
या वर्षात क्वार्टर पर्यंत गेली पाहिजे.
नक्की जाईल.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुला. आणि हा मेन माणूस आहे यांचा, काय बोलशील तू सांग बैलांबद्दल काहीतरी.
हो, सगळा नियोजन तोच बघतोय.
नाही ते त्या दिवशी गाडी घेऊन पण तोच गेलेला.
हो हो,
सांग, बोल बोल, नावं तरी सांग बैलांची नावं सांग.
बोल द्या. आणि पिल्ल्या.
बैजा आणि पिला. बैजाबद्दल काय सांगशील? नवीन बैल आहे, किती वरती जाईल अजून?
बैल वर वरतीच जाईल.
हा, जाऊ दे, वरती जाऊ दे अशी अपेक्षा करतो आणि आपण अशाच मुलाखती घेत राहू. अभिनंदन.
त्याची पण गेला ना, त्याची पण गेला.
मित्रांनो, अकराव्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय काका?
दुर्वेश संकेत पाटील, वडवली.
गाव? वडवलीची गाडी आहे, पहिली आली. अभिनंदन प्रथमतः. वर्षातला पहिलाच शर्यत होती का?
पहिली शर्यत.
आणि बैल पण नवीन आहेत की आधी हाकललेले? आणि कसं वाटते पहिली सुरुवात तुमची गुलालाने झाली, ते दिसते चेहऱ्यावर तुमचे. तर सगळ्यांना शुभेच्छा.
हिंद केसरी गाडीवान जितू नाकटी, नमस्कार. काय बोलता, कितव्या गटात आहे गाडी? चौदावा. कोणाची गाडी आहे तुमची? मित्रांनो चौथ्या गटामध्ये पहिली आलेली गाडी. दादा नाव काय?
स्वरा स्वप्नील थले, पांडवदेवी.
पांडवादेवी म्हणजे रायवाडी इथे ही पांडवादेवी.
नाही, पांडवदेवी, पोयनाड पांडवदेवी.
अच्छा, त्या पोयनाड म्हणजे बेसिकली पोयनाड. तर काय सांगेल, कितवी शर्यत होती बैलांची?
हा नवीनच आहे, कोरा बैल आहे एकदम.
अच्छा, म्हणजे पहिलीच शर्यत.
पहिलाच. हा, त्यांनी मागच्या वर्षी चार गुलाल घेतलेले.
आणि तो चार गुलाल घेतलेले आहेत. मग कसा वाटला बैल त्याची पहिली शर्यत? आणि कोण होतं ड्रायव्हर? ड्रायव्हर कोण होतं?
दुसऱ्या गाडीवर.
अच्छा, आपलं नाव काय? तुमचं नाव?
ऋषिकेश जुईकर.
आणि बैलांचं तुम्ही यांचे कोण?
बैल साथीदार, दोस्त दोस्त बैलांसोबत आम्हीच असतो सर्व.
तुम्हीच असता का? मग काय वाटते बैलांबद्दल तुम्हाला?
काय नाही, खूप आनंद झालाय. अड्ड्यात पहिल्यांदाच आलोय, पहिलाच अड्डा आहे आणि बैलाही गुलाल घेतलेला आहे.
हां, अच्छा,
मन खुश. हे बैलाचे मालक आहेत.
अभिनंदन. नाव काय तुमचं?
धन्यवाद. मेन म्हणजे आज पहिलीच शर्यत आणि पहिलाच नवीन अड्डा, त्या झालेल्या शर्यतीत शर्यतीत व्य- व्यवस्थित एकदम आम्हाला त्यांनी प्रोत्साहन दिल्याबद्दल त्या बैलाचे आणि ह्या जुन्या बैलाचे सुद्धा आम्ही मनपूर्वक आभारी आहोत.
गुलाब. हां,
आणि तुम्ही आम्हाला आमच्या तुमच्या चॅनलमध्ये आम्हाला घेतल्याबद्दल तुमचेही आम्ही मनपूर्वक आभारी आहोत.
आभारी आहोत. Thank you thank you thank you. काय बैलाकडून, या नवीन बैलाकडून काय अपेक्षा आहेत अजून?
धन्यवाद. नवीन बैलाकडून जसे आजपर्यंत आम्ही रेसरमध्ये जसा चाललाय आणि चालतोय त्याचप्रमाणे चालू दे बस, आणि ईश्वरचरणी एवढीच आमची प्रार्थना आहे, बाकी काही नाही.
आणि एक अंदाज काय लावू शकता की क- कोणत्या गटापर्यंत धावू शकतो या वर्षापर्यंत?
आमची यावर्षी फक्त गटात कमसे कम सेमीची अपेक्षा आहे, पण यावेळेला नको, पुढच्या वर्षी सेमी, त्याच्या वर्ष पुढल्या वर्षी अजून फायनलमध्ये पण आमची हाकलाची हिंमत आमच्यात आहे, पण
पुढल्या वर्षी सेमी.
आणि तेवढी अपेक्षा आहे बैलाकडून.
हा हा आहे.
हा नवीन बैल आहे, पहिल्याच शर्यतीत गुलाल घेतला आहे, तर अभिनंदन दादा आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
हा सोन्या, तो पिस्टन.
सोन्या आणि सोन्या आणि पिस्टन.
हा पिस्टन.
Okay, thank you. सहाव्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. बाबा नाव काय
चार्विकचा ना, चार्विक सध्या पाटील, धामणपाडा.
आणि गाव कुठला? धामणपाड्याची गाडी आहे, पहिली आलेली आहे. तर बाबा तुमचं वय किती आहे?
माझं पाच त्रेसष्ट
त्रेसष्ट वर्ष वय. आणि कधीपासून तुम्ही गाडी बैलगाडीचा नाद आहे तुम्हाला?
पहिल्यापासून पहिल्यापासून म्हणजे जन्म झाला तेव्हा गाडी बैला गाडी पण चालू आहे.
म्हणजे तरी बैलांसोबतच आहेत का जन्म झाल्यापासून? तर काय सांगाल पहिल्याच्या गाडी आणि आताच्या बैलगाडी शर्यतीमध्ये फरक?
पहिल्या गाड्या म्हणजे पहिल्या गाड्या होत्या त्या एकदम मस्त होत्या. आताच्या म्हणजे ते इंजेक्शन देऊन हे करून ते करतात, पण तसं पहिल्याच गाड्यात नव्हतं.
हां
आता ते सगळं टॉनिकमध्ये चालू इंजेक्शन, तसं नाही पाहिजे. नीट म्हणजे खेळणं. आणि याचा अर्थ कसा आहे की गट पहिले आली तर पहिल्या तर वरच्या गटात चढवत नाही, खालच्या गटातच ठेवतात. बक्षिसासाठी खेळायचं नाही, खेळायचं शर्यती तुमच्या का हा त्याप्रमाणे चाला.
हां, म्हणजे बैलांची कॅपॅसिटी असेल त्याप्रमाणे पळवाय.
तर नक्की चांगलं म- मनोगत व्यक्त केले बाबांनी. अजून काय सांगा, शर्यतीमध्ये काय सुधारणा करायला पाहिजे आत्ताच्या?
सुधारणा हे सांगतो ना, ते पहिले म्हणजे आहे ते गटांना नीट गट चालवा, बाकी काय नाही. नीट म्हणजे आहे तसं चालवा, पण गट आले बाबा पहिल्या गटात आली त्याला दोन गट, दुसरा दोन गुलाल घ्या, तिसऱ्या गटात नंतर चढवा वरती, वरती चढवा, त्या बक्षिसासाठी खेळू नका, त्याच गटात ठेवू नका गाड्या, चढवत राहा गाड्यावरती.
हां, अच्छा, म्हणजे बैल जसे बैलांची कॅपॅसिटी वाढेल तसे तुम्ही गट वाढवा.
हा कॅपॅसिटी वाढेल तशी तुम्ही गट वाढवत जाता, वरती चढवत जा. नाही तर माझी काय आली पहिल्या गटात आली पहिली, हाय शेवटपर्यंत पहिल्या गटात आहे, ते फायदा नाही.
नक्कीच नक्कीच, बरोबर. तर नाव काय बाबा बैलांची?
राजा
मोरा आणि राजा. तर अभिनंदन बाबा, खूप छान म- मनोगत व्यक्त केलं. एवढं कोण बोलत नाही तुमच्याप्रमाणे, पण मस्त बोललात तुम्ही. आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. आज ड्रायव्हर कोण बसलेलं?
गणेश.
काय सांगाल मग, बैल कसे चालले?
व्यवस्थित चालेल. गाडी सहावी टर्न झाली.
हां
टर्न झाल्यानंतर दोन गाड्यामध्ये फसल्या खांबाला.
हां,
पुढं आल्यानंतर तीन गाड्या होत्या. त्याच्यानंतर गाडी ओव्हरटेक झाली, ती कंटिन्यू पुढे झाली, चांगली धावले बैल.
म्हणजे चांगले धावले बैल. अभिनंदन. त्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे.
पहिली
नाव काय?
याचा मोरा.
पहिल्या गाडीचं नाव?
प्रणय नंदकुमार मेघाळ.
गाव वाघोडे.
वाघोडे.
त्याचं कितवा गुलाल आहे बैलांचा?
हा पहिलाच याचा. यंदा तर पहिलाच, गेल्या वर्षी पाच मारले. पण आता पहिलाच. हा, याचा पहिलाच. हा हो, पहिली पहिली शर्यत.
ह्या प पहिली शर्यत होती. शाबास शाबास. तर काय सांगशील बैलाबद्दल? नवीन बैल आहे आणि पहिलीच, तर काय बैलाकडून अपेक्षा आहेत तुझ्या अजून?
मेहनत आहे तेवढी माहिती त्याची.
नाही, मेहनत तिथं फल भेटलं, पण अजून काय बैलाकडून अपेक्षा आहेत?
हो, ती गॅरंटी काय धावल तो.
अच्छा, मग किती अजून सेमी फायनल फायनलपर्यंत गेला पाहिजे?
झालं पाहिजे आशीर्वाद.
आशीर्वाद आहेत
हा, यंदा क्वार्टर पर्यंत गाडी चालायलाच पाहिजे.
अशी तुमची अपेक्षा आहे. नक्की चालेल. बैलांची नावं काय आहेत?
मोरा. राजा मोरा.
राजा आणि मोरा. बैलांचं सगळं कोण करतो? तू का हा करतो का बैलांचं?
हा बा- हा बारका भाऊ, मी मोठा. हो.
त्याच्या डोळ्यामध्ये दिसतंय की आनंदाश्रू आले आहेत. काय काय वाटते तुला आज बैलांबद्दल? All the best. आणि ड्रायव्हर कोण होतं बसलेलं?
सचिन.
कुठे आहेत ते?
गाडी दुसऱ्या गाडीवर गेला.
अच्छा अच्छा. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. सहाव्या गटात तिसरी गाडी आहे आपल्याकडे, आपल्या विभागातील आहे, आंदोशीतील. नाव काय का?
शेलकी वडापाव
शेलके वडापाव सेंटर वावे यांची गाडी सहाव्या गटामध्ये तिसरी आलेली आहे. सगळी पोरं मस्त खुश आहेत. आज वडापावची पार्टी आहे की मटणाची?
सगळी.
हां, तर नाव काय काका बैलांची?
बैलांची वारीच पाहिजे.
आणि माजण्यामध्ये काय झालेलं?
भाजण्यामध्ये चौदा गटात अडकली गाडी, नाही तर त्यावेळेला पण नंबर लागले.
नाही, ती कायम नम्रात असलेली गाडी आहे. अभिनंदन काका, वर्षाची सुरुवात झाली तुमची गुलालाची आणि अशाच गुलालात राहा. अं, बंदर कसं वाटलं आजचं?
हा बंदर भारी होता.
भारी आहे.
पहिला टर्न केला.
पहिला टर्न केला आणि थोडेफार कमी पडले बैल. ठीक आहे, सुरुवात आहे चांगली झाली. अभिनंदन पुन्हा एकदा आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
हा चालेल.
पाचव्या गटामध्ये पहिली आलेली गाडी, गाडी नाव काय दादा?
दत्तात्रय नथू मोकल मांडवकर.
मांडवखारची गाडी आहे. बैलांची नावं सांग ना.
हा हरण्या आणि हा राजा.
आणि कितवी शर्यत आहे बैलांची?
ही आम्ही वर्ष झाला चालू केलेली, आता कालच याचा बर्थडे केला आम्ही.
अच्छा.
आणि ही असेल दहावी शर्यत असेल, दोन एक वर्षातली.
आणि कितवा गुलाल आहे या वर्षातला?
हा पहिलाच गुलाल या वर्षातला पहिलाच गुलाल आणि दुसरी शर्यत.
अच्छा, गेल्या वर्षी कुठे हकललेली?
गेल्या वर्षी झाल्या भाटाला तीन चार वेळा हाकलली, बंदरला दोन तीन वेळा हाकलली.
कसा वाटतंय बैलांचा एक्सपिरियन्स अजून?
हे असं म्हणजे वाटतंय की बैलाही आपल्याला वर्षभराची मेहनत आज आपल्याला काहीतरी म्हणजे बैलाही आपल्याला फळ दिलेलं आहे आणि आज खरोखर आनंदाचे अश्रू येतात डोळ्यातून.
अच्छा, नाही दिसते डोळ्यात. आणि अं, बंदराबद्दल काय? बंदर कसं आहे?
बंदरला आमची गाडी आता चांगली चालवते, रेसरला पण चांगली, पण थोडा प्रॉब्लेममुळे गाडी गेलेली पहिली झेंडा फेरा, पण झेंड्यानी टर्न बैलांनी टर्न केला नाही, त्यामुळे गाडी आमची मागं सारळला मागे राहिली.
आणि इथे कितवा टर्न केला आज?
आज पाचवा टर्न केला.
पाचवा टर्न करून पहिला आला, चार रोड.
हरण्यात आली तरी पण गाडी पाचवी पाचवी होती.
अच्छा, म्हणजे पब्लिक लागल्यावर बैल चांगले चालतात.
तर या बैलाने गाडी चांगली ड्रायव्हरने सांगितलं या हा बैलांनी सांगितलं या यांनी गाडी चांगली काढली.
अभिनंदन तुझं.
ठीक आहे, धन्यवाद.
पाटील, भाकरवड.
दुसरी आली.
हा, तिसऱ्या गटाला दोन नंबर गाडी आली.
अभिनंदन पुन्हा अभिनंदन. हे बैलाचे मालक आहेत, नाव काय बाबा तुमचं?
काशीनाथ चांगू पाटील.
आणि वय किती आहे?
वय ऐंशी.
ऐंशी वर्ष वय आणि अजून सुद्धा मैदानाला येत आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन.
मग
नाही हो. मित्रांनो, अं, चिखली माती बंदर येथील शर्यत झालेली आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.